थंडीच्या दिवसांमध्ये जशा भाज्या स्वस्त मिळतात आणि खूप छान फ्रेश मिळतात, तसंच लिंबूसुद्धा आपल्याला भरपूर स्वस्तात आणि खूप छान छान फ्रेश फ्रेश लिंबू मिळतात. चला तर मग आपण आता लिंबांपासून कसे कसे नवीन नवीन पदार्थ शिकायचे ते बघूया. त्यातलाच हा पहिला प्रकार लिंबू क्रश. त्यासाठी लागणार ताजे ताजे लिंबू. आपण आता इथं 10-12 लिंबांचंच फक्त क्रश करून 12 लिंबू मी घेणार आहे यातले. तर असे चांगले पिवळे जरद छानपैकी लिंबू काढून घ्या आणि असं स्वच्छ धुवून पुसून कोरडे करून ठेवून घ्यायचे. नंतर कोरड्या सुरीनंच कोरड्या पाटावर किंवा कोरड्या ताटामध्ये असं चिरून घ्या, कारण ओलसरपणा अजिबात आपल्याला बाहेरचा नको आहे, नासण्याची शक्यता असते, म्हणून आपण सगळं कोरडे करून घ्यायचं आहे. तर आता यातल्या बिया आणि पांढरा भाग जो असतो ना लिंबातला, ते आपण काढून घेणार आहोत, म्हणजे कडवटपणा कमी होईल. तुम्ही जर का माझ्या चॅनलवर पहिल्यांदाच आला असाल तर आधी चॅनलला सबस्क्राईब करा आणि शेजारीच असणारा बेल आयकॉनवर प्रेस करून ऑल जरूर सिलेक्ट करा, म्हणजे माझे येणारे व्हिडिओ तुम्हाला बघायला मिळतील. आणि व्हिडिओ आवडल्यास नक्की लाईक करा आणि एका मराठी मैत्रिणीला तुम्ही सपोर्ट केल्याचं पण समाधान होईल आणि मला पण सपोर्ट मिळाल्यामुळे आनंद होईल. चला तर मग पुढे बघूया. या पद्धतीने आता आपण सर्व लिंबू बिया काढून व्यवस्थित बारीक चिरून घेणार आहोत एकसारखं. आता तुम्ही पाटावर चिरा नाहीतर ताटामध्ये घ्या, अशा पद्धतीनं मात्र चिरणं गरजेचं आहे. आता आपलं सर्व लिंबू चिरून झालेले आहेत. आता ह्याचं आपण क्रश करून घेणार आहोत मिक्सरच्या छोट्या भांड्यात. बारीक वाटून घ्यायचं, शक्य तेवढं बारीक वाटून घेतला तर लवकरात लवकर आपल्याला पुढचं लोणचं कसं छान दिसते ते तुम्हाला कळेलच. आता छोट्या भांड्यातच का मिक्सरच्या आपण सगळं लिंबू बारीक करतोय, तर छोट्या भांड्यात केल्यामुळे लिंबू अगदी बारीक वाटून मिळेल, ओबडधोबड होणार नाही. मोठ्या भांड्यांमध्ये करून बघा, एवढं बारीक होणार नाही, म्हणून आपण छोट्या भांड्यातच असं क्रश करून घेणार आहोत. पण मिक्सरमध्ये वाटून घेतल्यानंतर त्याचा प्रमाण किती होतोय ते आधी बघून घेऊयात. एका वाटीच्या किंवा बाउलच्या सहाय्याने ते आता आपण मापून किंवा मोजून घेणार आहोत. आता हे 2.5 वाटी इतकं क्रश भरलेलं आहे.
ह्याच्यामुळे आपल्याला साखर किती प्रमाणात घ्यायचं हे कळणार. आता मी एक तुम्हाला सांगू इच्छिते, आपलं प्रमाण काय आहे तर 25 लिंबू आपण जर का व्यवस्थित प्रमाणाचे असतील तर आपण 1 वाटी मीठ इथे वापरतो. आपण कुठल्याही लोणचं करताना 25 लिंबाला 1 वाटी, त्याच पद्धतीने इथं आपण आता 12 लिंबू घेतलेला आहोत तर आपण अर्धी वाटी मीठ घेणार आहोत. आणि 1 चमचा आल्याचा खीस आणि 2 चमचे भाजलेल्या जिऱ्याचं पावडर आणि अर्धी वाटी लाल तिखट, हे आपलं प्रमाण. इथे मी बॅडगी मिरचीचं पावडर वापरलेले आहे, तर तुम्हाला कुठला हवा तो, म्हणजे जास्त तिखट पाहिजे असेल तर जवारी तिखट इथं तुम्ही घेऊ शकताय, नाहीतर निम्मं जवारी आणि निम्मं काश्मीरी तिखट किंवा तुम्ही बॅडगी घेतलात ना तर कलर सुंदर आणि चवदार होण्यास मदत होईल. आता आपण साखर किती घ्यायचं ते बघूया. 1 वाटी क्रशला मी इथे 3 वाटी साखर या प्रमाणात साखर घेतलेली आहे. आता हे सर्व जिन्नस एकत्र मिक्स करून घ्यायचं आहे. एकसारखं सगळं मिक्स करून झालं की आपण गॅसवर ठेवून घेऊयात आणि मंद आचेवर एकसारखं हलवत राहायला लागणार. असंच ठेवला तर करपण्याची शक्यता आहे, साखर पण आहे त्यामुळे जास्त वेळ हे व्हायला लागत नाही. कमी वेळातच तुमचा लिंबू क्रश खाण्यासाठी तयार. तुम्हाला जर का उपवासाला पाहिजे असेल तर एवढं पुरेसं आहे. उपवास नको तसं काय नाही आम्हाला, तर तुम्ही यामध्ये मेथी दाणे भाजून पावडर करून जरासं घालू शकता, एक अर्धा चमचा एवढं, आणि हळद पण यामध्ये मिक्स करू शकता. आपल्याला एवढंच केलात ना तर उपवासालासुद्धा हे चालू शकते. आता तुम्हाला झालं आहे कसं कळणार, तर एका प्लेटमध्ये जरासं क्रश घालून घ्या आणि जरासं गार झालं ना की बघा अशी एक तार पाक कसा बघतो ना आपण, एक तारी पाक, त्या पद्धतीनं तुम्हाला लगेच लक्षात येईल की लोणचं तयार आहे. आता हे गार झालं ना की काचेच्या बरणीत भरून ठेवा. समजा चुकून क्रश घट्ट झाला असेल तर तुम्ही वापरायला काढताय त्यावेळेला एका वाटीत घेऊन 1-2 चमचे पाणी घालून जरासं सैल करू शकता. ही एक तुमच्यासाठी महत्त्वाची टीप आहे आणि तुम्हाला कधीही इच्छा झाली की खायला तयार. तुम्हाला आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि तुमचा सपोर्ट माझ्यासाठी खूप लाख मोलाचा आहे. अशाच पद्धतीनं तुम्ही माझे व्हिडिओ बघत राहाल अशी अपेक्षा करते.